ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातील जेल रोड भागातील नागरिकांना आश्वासक आणि ओळखीचा चेहरा हवा आहे. महायुतीचे उमेदवार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या रूपानं हा चेहरा स्थानिक नागरिकांना दिसत आहे. त्यामुळे त्यांचा विजय तर निश्चितच आहे, याशिवाय त्यांना अधिक मताधिक्य मिळेल असा दावा कलानगर महिला मंडळाच्या वतीनं केला आहे. पूर्व विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या प्रचारार्थ जेलरोड भागातील कलानगर येथे कलानगर महिला मंडळाच्या वतीनं बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला प्रमुख पाहुणे म्हणून अंबादास मोरे, नगरसेवक संभाजी मोरुसकर, सुनील आडके, माजी नगरसेविका संगीता गायकवाड या प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कलानगर मंडळ महिला यांच्या वतीनं प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला.
हे मेडिकल जेव्हा कॉलेज होईल, हॉस्पिटल जेव्हा होईल, तर नाशिकच्या एकाही गरिबाला, एकाही रुग्णाला मुंबई पुण्याला जायची गरज पडणार नाही. जे काही सगळे आरोग्यविषयक इलाज असतील ते आपल्याला नाशकातल्या नाशकात मिळतील. आपण संभाजीनगर रोडला गेले तर तिथे कायम वाहतूक कोंडी असते आणि जेव्हा लग्नाला जातो तेव्हा तर आपण कायम अडकतो. त्यामुळे तिथे दोन चाळीस चाळीस कोटीचे उड्डाणपूल आपण धरलेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, तिथं जर गेलो आपण नाशिक रोडला तर तो चौक जो आहे तो शिवसृष्टी टाईप करायचा आहे, किल्ल्या टाईप. त्यासाठी आपण पाच कोटी रुपये धरलेत आणि सोमानी गार्डनला सहा कोटी रुपये धरून संगीत कारंजे आणि लायटिंग आणि नवीन प्रकारची खेळणी आपण तिथं धरली आहे. कारण एक नाशिक रोडकरांची खंत होती की आम्हाला कुटुंबाला घेऊन जायला कुठे एक चांगली जागा नाही आणि त्याच्यामुळे ती कमी भरून काढण्यासाठी आपण सोमानी गार्डनमध्ये एक मोठा प्रोजेक्ट धरलेला आहे. तो एवढ्या पंधरा वीस दिवसात निवडणुकीनंतर पूर्ण होईल आणि लोकार्पण होईल. हे सर्व करत असताना मला सांगायला आनंद होतो आणि अभिमानही वाटतो की पाच वर्षात कोविड होता, अडीच वर्ष मी कामं केली आणि सगळं करत असताना माझ्यावर विरोधकांनी सुद्धा एकही भ्रष्टाचाराचा आरोप केला नाही. आपल्या सर्वांचे आशीर्वाद मतरूपी मिळतील ही अपेक्षा ठेवतो आणि येत्या वीस तारखेला कमळासमोरचं बटन दाबून आपण मला मतदान रूपी आशीर्वाद द्याल या अपेक्षेसह थांबतो.
राहुल भाऊ ढिकले यांनी केलेल्या मागील पाच वर्षातील कामाचा आढावा समोर मांडला. नागरिकांना विश्वास दिला की पुढील पाच वर्षात देखील यातून अधिक चांगलं काम होणार, त्याची सुरुवात परिसरात करण्यात येणार असल्याचं आश्वासन दिलंय.
कलानगर महिला मंडळाच्या वतीनं राहुल भाऊ ढिकले यांना जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून आणि निवडून देणार असल्याचं यावेळी मंडळाच्या सर्व महिला प्रतिनिधींनी सांगितलंय. यावेळी जेलरोड कलानगर परिसरातील मतदारांनी दिलाय.
राहुल भाऊंचं जे काम आहे त्याच्याबद्दल सर्वांना माहितीच आहे, परंतु त्यांनी आमच्या एरियामध्ये जे जॉगिंग ट्रॅक आहे, झुलेलाल मंदिरासाठी काही भूमिपूजन केले, त्यांचे जे कामांचं नियोजन आहे ते तर त्याबद्दल त्यांनी माहिती दिलीच, पण तेथील जनतेला की ह्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये जे महायुतीचे ते अधिकृत उमेदवार आहेत, आज त्यांचं जे काम आहे ते खूप लोकांशी संपर्कात आहे. म्हणजे आज फक्त निवडणुका आल्या म्हणून नाही आहे, तर गेले पाच वर्ष ते सतत या परिसरातील लोकांशी कॉन्टॅक्टमध्ये आहे. जर परिसरातील कोणाचा वाढदिवस असेल तर त्याच्या घरी त्यांच्याकडनं एक गिफ्ट आणि ग्रीटिंग हे दोन ठरलेलं असतं. म्हणजे आज एक एवढा मोठा आमदार असूनसुद्धा प्रत्येकाच्या जनतेशी त्यांचा संबंध आहे. याशिवाय जर कधी त्यांना आपण फोन केला, रात्री अपरात्री कधी असो, पण त्यांनी जर तो फोन मिस झाला तर ते परत त्याच्यावरती दुसऱ्या दिवशी कॉल करून विचारणार की कशासाठी फोन केला होता. म्हणजे आज जनमानसातला आमदार म्हणून आज त्यांची ओळख आहे आणि अशा उमेदवाराला निवडून देण्याचं काम सगळ्या जनतेचं आहे.
कलानगर महिला मंडळ महिला सौ सुरेखा पेखळे, मीरा तुंगार, दीपाली पर्वतीकर, सविता म्हस्के, सुरेखा वारुंगसे, वंदना बेर्डे, मंगल आडके, मंगल ठाकरे, संगीता पाटील, ज्योती प्रधान, जया विभांडिक, रंजना चौगुले, स्वाती गुलालकरी, प्रीती ललवाणी आदी महिला उपस्थित होत्या. त्याबरोबरीनं पुरुष वर्गही उपस्थित होता. विलास पेखळे, भाऊसाहेब तुंगार, यतीन मुजुमदार, दीपक पर्वतीकर, श्री म्हस्के, वारुंगसे, ठाकरे अन्य पुरुष वर्गही उपस्थित होते. तसेच न्यू कलानगर आणि तनिष्क पार्कमधील महिलाही उपस्थित होत्या. विद्या मापारी, सुप्रिया लोहकरे, शिंदे आणि गोखले आदी महिलाही उपस्थित होत्या.
भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचे आपले अधिकृत उमेदवार लोकप्रिय आमदार ॲडव्होकेट राहुल प्रतापराव ढिकले आपले महायुतीचे उमेदवार आहेत. आणि गेले पाच वर्ष राहुल भाऊने आमदार असताना काय कामं केले हे सांगायचं ठरवलं तर दोन चार तास लागतात, किंबहुना दिवस पण कमी पडत. परंतु मी थोडक्यात पण महत्वाचे कामाचे सांगतो. वालदेवी नदीच्या प्रदूषणामुळे आणि वालदेवी नदीमध्ये आलेल्या घाण पाण्यामुळे आपल्याला चेरडी बंधाऱ्यातलं पाणी हे दूषित व्हायला लागलं होतं आणि आपल्याला खराब पाणी प्यायला ची वेळ आली होती. म्हणून राहुल भाऊंनी केंद्रामध्ये मोदीजींचं सरकार असल्यामुळे तिथं पाठपुरावा करून अमृत दोन मधून दोनशे बेचाळीस कोटी रुपये मंजूर करून आणून डायरेक्ट दारणा धरणातून नाशिक रोडला थेट पाणी पुरवठा करण्याचा प्रश्न मार्गी लावला.